जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोझे मायणी येथे श्री सिद्धनाथ यात्रेनिमित्त पारंपरिक भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, या मोझे मायणी मैदानामध्ये अनेक रतिमारथी येणार आहेत. त्यामध्ये आपल्या सर्वांचा लाडका स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा पंचम हिंद केसरी सर्जा देखील शंभर टक्के येणार आहे. तर मित्रांनो, पंचम हिंद केसरी सर्जा येणार, मग सर्जाचा पायरा नक्की कोणासोबत असणार हा प्रश्न तुम्हाला देखील पडला असेलच. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांच्या लाडक्या स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांच्या पंचम हिंद केसरी सर्जाचा नक्की पायरा कोणासोबत असणार ते. तर मित्रांनो, आपल्या सर्वांनाच माहिती आहे, आत्ताच पार पडलेल्या सासवड पुणे मैदानामध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या पंचम हिंद केसरी सर्जाने चतुर्थ क्रमांकाचा मान पटकवला आहे. त्यामुळे सर्जा सध्या जबरदस्त फॉर्ममध्ये आहे. तर मित्रांनो, वळूया आजच्या मेन विषयाकडे, ते म्हणजे सर्जा आज नक्की कोणासोबत पळणार आहे याच्याकडे. तर मित्रांनो, आजच्या या मायणी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा पंचम हिंद केसरी सर्जा बुलढाणा एक्सप्रेस बाब्यासोबत पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, आपल्या सर्वांनाच माहिती आहे, जेव्हा जेव्हा बुलढाणा एक्सप्रेस बाब्या व रणजित निंबाळकर सरांचा सर्जा ही जोडी एकत्र पळते तेव्हा त्यावेळी जोडी धुमाकूळच घालते. त्यामुळे नक्कीच आजच्या मायणी मैदानात देखील ही जोडी जबरदस्तरित्या पळेल यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते? आजच्या या मोझे मायणी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका सर्जा व बुलढाणा एक्सप्रेस बब्या प्रथम क्रमांकाची मानकरी होतील का, ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.